हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की देवघरात देवाचे टाक किती असावेत आणि कुठल्या देवदेवतांचे असावेत. तर मुळात देवपूजा निर्गुण भक्ती शक्य न झाल्यामुळे प्रचलनात आली. सर्व श्रद्धेचा भाग असल्यामुळे देव्हाऱ्यात मावतील तितके देव येऊ शकतात वा देव्हारा मोठासुद्धा केला जाऊ शकतो. मात्र आपली श्रद्धा याप्रमाणे बहुविद्या नसावी व तसे नसेल तर पुढील देव किमान आपण देव्हाऱ्यामध्ये आपल्या असावेतच. तर पहिली गोष्ट म्हणजे गणपती बाप्पा. तर कोणतीही जर आपण पूजा करायची म्हटलं किंवा काही कार्य करायचे म्हटलं तर सर्वात प्रथम आपण गणपती बाप्पाला नमवतो, कारण आद्येश्वर ओंकार स्वरूप असल्याने सर्व पूजारंभी यांनाच अग्रपूजेचा मान आहे. दुसरं म्हणजे आपली कुलस्वामिनी. कुलस्वामिनी आपल्या कुळांचे रक्षण करत असते. आपल्या कुळाची उद्गाती असल्यामुळे आपली कुलस्वामिनीचा जो टाक आहे तर हा आपल्या घरामध्ये असलाच पाहिजे, मूर्ती किंवा टाक. त्यानंतरून तिसरं म्हणजे बाळकृष्ण. तर बाळकृष्ण बाळकृष्णाची जी मूर्ती आहे तर ज्यावेळेस मुलीचं लग्न होतं ते तिच्या संगतीच आई वडील बाळकृष्णाची मूर्ती ज्यावेळेस कन्यादान करत असतात त्यावेळेसच देत असतात. सर्व भूतानाम अव्यय आत्मा, बाळकृष्णाची मूर्ती ही असलीच पाहिजे. त्यानंतरून चौथं म्हणजे इष्टदेव. तर इष्टदेव म्हणजे जे ज्यांच्यावरती आपली श्रद्धा आहे आणि श्रद्धा असल्या कारणाने आपण त्या इष्टदेवतांचे टाक आपल्याला ठेवायलाच पाहिजे. तुमची ज्यांच्यावर असीम श्रद्धा आहे ते आपले इष्टदेव. त्यानंतरून सद्गुरू. सद्गुरू म्हणजे सर्वात प्रथम म्हणजे आपले गुरु तर आई वडील असतात. त्यानंतरून आपण शाळेत जातो तर शिक्षक हे आपले गुरु बनत असतात. परंतु ह्या शिक्षणाच्या नंतरून देखील आपल्या जीवनातून डायरेक्ट जीवनभर जगून ज्या मोक्षपदाला घेऊन मोक्षपदापर्यंत आपल्याला पदापर्यंतचे जे शिक्षण देत असतात ते म्हणजे आपले सद्गुरू. तर गुरु गोविंद दोहू खडे काके लागू मै पाव बलिहारी हो गुरुदेव की गोविंद दियो दिखलाय. म्हणजे आपले सद्गुरू त्यांचा देखील आपल्याकडे टाक किंवा मूर्ती पाहिजे. तसेच कुळाचार म्हणून कुलदैवतही असतात, जसे खंडोबा, शिव. मला वाटते की देवपूजा म्हणजे आत्मनिवेदन, नवविद्या भक्तीतला एक उत्तम अंग. देवपूजा करताना देवापुढे आपण आत्मनिवेदन करीत असतो व आपले इप्सित मागत असतो, आपली श्रद्धा व्यक्त करीत असतो. यात व्यवहार वा बनियगिरी बिलकुल नसते. तेव्हा देव आपला, आपण देवाचे व तो जगत पालक, त्याला अनुरूप पूजा करताना त्याच्याकडे मागणे यात गैर नसते.
कारण आपण बिनधास्त मागायचे असते, कारण आपले वडील आहेत, ते आपला बाप आहे आणि आपण देवाची सेवा करताना भाव हा निरलस असला पाहिजे. त्यामुळे आपण त्यांच्याकडे मागणार नाही तर मग कुणाकडे मागणार? तर आपण अगदी आपला भाव तेवढा अगदी स्वच्छ असला पाहिजे आणि हक्काने आपण त्यांच्यावरती हक्क दाखवला पाहिजे आणि देवाने देखील आपल्यावरती. जसे आई आपल्या तान्हुल्याला आंघोळ घालताना अलगद हाताळते तसे भाव मग मंत्र वगैरे काही नाही जमले तरी चालते. शबरीची रामभक्ती आठवा, बस, जास्त काही नाही झाले तरी चालते आहे. तर देवघरात किती देव असावेत? तर गणपती, कुलदेव, कुलदेवी, अन्नपूर्णा, महालक्ष्मी, बाळकृष्ण आणि कुलदेवीचा कलश. जर महालक्ष्मी कोल्हापूर वासिनीचा जर असेल तर दर शुक्रवारी पाणी आणि पाणी बदलावे किंवा तुळजाभवानी, माहूरगड, रेणुका माता, सप्तशृंगी माता असेल तर मंगळवारी कलशामधले पाणी व पाने बदलावे आणि घंटी आवश्यक असते. पण कुलदेव कुलदेवी यांचे चांदीचे टाक, तांब्याची पाट असलेले हे आपल्या देव्हाऱ्यात नक्की असावेत. नवसाची देवी देवता असेल तर तो टाकही असतो. बालकृष्ण, गणपती, अन्नपूर्णा, महालक्ष्मी बसलेले कमळातील भरीव असावे. भले चांदीचे शक्य नसेल तर शुद्ध पितळीच्या मूर्ती घेतल्या पाहिजेत. अंगठ्यापेक्षा जास्त मोठ्या मूर्त्या नको आहेत, कारण कोणतीही आपल्या देव घरातल्या देवघरातली जी मूर्ती असते तर ही तीन इंचापेक्षा जास्त नसावी, जास्तीत जास्त तीन इंच. कलश मांडावा पण तांब्याचा घडवा असावा. आणि आता बाकी आपली इच्छा श्रद्धा जशी असेल तसे कुलदेव आणि कुलदेवी असतात. कारण प्रत्येकाचे जे प्रत्येकाकडे जे टाक असतात हे वेगवेगळे असतात. कुलदेवी प्रत्येकांची वेगवेगळी असते. तर इष्टदेव इष्टदेवी, ग्रामदेव ग्रामदेवी, नवसाची देवदेवी ही अनेक लोक घरात देवघरामध्ये ठेवतात. साधारण दोन पाच ते सात टाक असतात. दोन पाच सात असे टाक प्रत्येकाकडे असतात. मग वेगवेगळे कुणी दोन ठेवतं, कुणी पाच ठेवतं, कुणी सात ठेवतं. अनेकांच्या देवघरात महादेवाची पिंड, नंदी, नागदेवता ही श्रद्धेने पूजली जातात. स्फटिक यंत्र, श्रीयंत्र, स्फटिक श्रीयंत्र, चांदीचे पाऊल, घंटी, त्रिशूल हेही देखील देवाऱ्यामध्ये असले तर खूप उत्तम. अनेकांच्या घरात विठ्ठल रुक्माई सुद्धा असतात. शेवटी आपल्या श्रद्धेला आणि भावनेला महत्त्व द्यावे, फक्त त्याचा उद्रेक होता कामा नये. आणि उद्रेक म्हणजे की आपल्या हातून त्यांची पूजा आपण जेवढ्या आवडीने त्यांना घरामध्ये घेऊन येतो तेवढ्या आवडीने आपली पूजा नियमित झाली पाहिजे आणि पुढच्या पिढीला अडचणीचे व्हायला नको इतकी काळजी देखील आपण घ्यायला पाहिजे.
थोडक्यात मोजक्या शब्दात एकच सांगते, एका देवघरामध्ये अनेक देवांची गर्दी नको, फोटोही नको. जसे घरात मतभेद असतात तसेच देवांचेही होऊ शकते आणि त्यांचा परिणाम घरातील लोकांवर व्हायला नको. प्रत्येकजण ज्यांच्या त्याच्या पद्धतीने सांगणार, त्यामुळे सर्वात उत्तम आपण घराण्यातील जाणकार व्यक्तींकडून माहिती घ्यायची. कारण ज जे पाच टाक असतात हे प्रत्येकाकडे वेगळे वेगळे असतात. जसे की वीरदेवता, कुलदेव म्हणजे खंडोबा, कुलदेवी म्हणजे तुळजाभवानी आणि ग्रामदेवी, नंतर जानाई, हे पाच देव माझ्याकडे आहेत. आणि तसे प्रत्येकाकडे हेच असतील असे नाही, प्रत्येकांची कुलदेवी वेगळी असते. प्रत्येकाकडे कोणी जानाई पुजतं तर कोणी सात आसरा पस पुजतात, कोणी भैरव काल भैरवनाथाचा देखील टाक पुजतात. तर असे जे कोणी यलम्मा देवीचा टाक पुजतात, तर असे देवी देखील वेगळे वेगळे असतात आणि देव देखील वेगळे वेगळे असतात. त्यामुळे आपण आपल्या जी घराण्यातील जी जाणकार व्यक्ती म्हणजे आपले आजोबा जसे अस असतील, आजोबांचे भाऊ किंवा त्यांचे भ भाऊ किंवा त्यांचे इतर कोणी तुमचे असतील तर त्यांना विचारायचं आहे ते को कोणत्या कोणते टाक पूजत आहेत ते तुम्ही पाहायचे आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही टाक हे बनवून घ्यायचे आहे. आणि तसे कुलधर्म कुलाचार करायचा आहे अथवा आपल्या भाऊ बंदकीत कोणाकडे पूर्वीपासून देवस्थान असेल तर तेथे वर्षाला नैवेद्य, नारळ, तेल, दक्षिणा द्यायची आहे व नतमस्तक व्हायचे आहे. त्यातसुद्धा मान्यता असते, कारण काळ बदलत चालला आहे, पुढे आणखी बदलत जाणार आहे. त्यामुळे आज आपण केलेली देवघरांची प्राणप्रतिष्ठा पुढे जपली जाणार असेल तर ती निर्माण करावी अथवा फक्त श्रद्धा ठेवावी, मनोमन आणि प्रार्थना करावी. आणि आपल्या घरामध्ये देवघरामध्ये आपले पाच टाक आणि जी सांगितलेले आहेत ठराविक आपल्या मूर्त्या तर तेवढ्याच असल्या पाहिजे. तर याप्रमाणे याप्रमाणे आपल्याला देव देवता पूजायचे आहेत. प्रत्येकाकडे वेगळे असते, थोडीशी चौकशी करून तुम्ही पूजायचे आहेत. यामध्ये जर माझ्याकडून काही चूक झाली असली तर मोठ्या मनाने माफ करा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.